मित्रांनो, घेवड्याचं बुसकट शेळ्या आवडीनं खातात बरं का. कुणी त्याला राजमा म्हणतात, कुणी त्याला पावटा म्हणतात, पण आमच्या धाराशिव जिल्ह्यामध्ये ह्याला घेवडा म्हणतात, घेवडा. ह्या घेवड्याच्या भुसकटावर जर तुम्ही मिठाचं पाणी आणि थोडं लाईटमध्ये गुळाचं पाणी जर मारलं बंधूंनो, शेळ्या अगदी आवडीनं खातात, कुठलीही चिंता करायचं कारण नाही. फक्त हे बुसकट वाळलेलं पाहिजे. ह्याची काडीसुद्धा, एक काडी ना काडी, एक सुद्धा काडी ह्या आमच्या शेळ्या शिल्लक ठेवत नाही. फक्त काय पाहिजे, थोडं मिठाचं पाणी. मिठाच्या पाण्यानं आणि गुळाच्या पाण्यानं शेळ्याला काय होते, दोन गोष्टीचं हे होतं बघा. एक, मिठाच्या पाण्यानं त्याला चव तयार होते, जरी ते पानचट असेल तरी त्याला चव तयार होते, आणि गुळाच्या पाण्यानं त्याला गोडवा येतो आणि शेळीच्या पोटातलं कॅल्शियम वाढण्यास मदत होते मित्रांनो. तर ह्या पावट्याचं बुसकट जरी तुमच्याकडे असेल तर त्याला वाळवून चांगल्या प्रकारे ठेवा.